श्री balumama प्रसन्न. हे प्रिय आत्मा, हा संदेश तुझ्यासाठी आहे. या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. पुढील आठ मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत, त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी मामांची इच्छा आहे. तुमच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडतील ज्याची तुम्ही अपेक्षा सोडली होती. अरे माझ्या प्रिय मुला, आज मामांची आज्ञा आहे की बाळा, या संदेशाद्वारे मी तुला जे काही सांगेन ते तू सर्व ऐकावे आणि मी सांगितलेल्या मार्गावर चलावे. परंतु लक्षात ठेवा, मी आज तुम्हाला अशा गोष्टी सांगत आहे, जर का तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या आजूबाजूंची नकारात्मक ऊर्जा किंवा तुम्हाला माझ्यापासून दूर नेऊ इच्छित असणारा जिंकेल. तुमचा बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा आनंदून जाईल, कुणाच्या तरी आयुष्याला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होईल आणि तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल. त्यामुळे तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. मामा सांगतात, जर हा संदेश सुरू झाला असेल तर शेवटपर्यंत ऐका. या महिन्यात तुमच्यासाठी फक्त आनंदच असेल आणि तुम्हाला सर्व काही मिळेल जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात आजपर्यंत मिळू शकले नाही. तुमच्या आयुष्यात प्रेम, पैसा, आरोग्य संबंधीच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या देखील या दिवशी दूर होतील. तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रेम, पैसा, आनंद, आरोग्य, संपत्ती हवी असेल तर कमेंटमध्ये balumama तुमची शक्ती महान आहे असे टाईप करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात बरेच काही केले आहे ज्याबद्दल अजूनही लोकांना माहीत नाही. तुम्ही सर्व गरजूंना मदत केली आहे. मामा म्हणतात, तुमच्या हातात जे आहे ते तुम्ही इतरांना दिले आणि तुमच्या वाईट काळात खूप त्रास सहन करूनही तुम्ही इतरांवर प्रेम करता. कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि त्यांना हवे ते सर्व सुख देण्याचा प्रयत्न केला. त्या बदल्यात तू नेहमी त्या लोकांकडून निष्ठा आणि प्रेम मागितले, पण तुझ्यावर प्रेम करणे ही तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यांनी तुझ्याशी चांगला शब्दही काढला नाही, परंतु तुझ्या कुटुंबांनी मात्र तुला साथ दिली. तुमचे हृदय कमकुवत आहे, जे इतरांना दुःखात पाहून स्वतः दुःखी होते.
ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक वेळा दुखावले गेले आहात. तुम्ही तुमचे दरवाजे नेहमीच उघडे ठेवले आणि इतर लोकांच्याही जबाबदाऱ्या घेतल्या. इतके दुःख सहन करूनही तू माझी नेहमीच स्तुती आणि पूजन केलेस, त्यामुळे मी तुझ्यावर खूप आनंदी आहे. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, मला तुझी वेदना माहीत आहे, म्हणून मी तुला त्यातून मुक्त करण्यासाठी तुझ्याकडे धावत आलो आहे. तू माझे ऐकावे आणि तुझ्या हृदयातील वेदना मला सांगावी अशी माझी इच्छा आहे, कारण बाळा, मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. मामा सांगतात, तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही कारण तुम्ही इतकेच पाहू शकता. मग हे जग तुम्हाला त्यांच्या जाळ्यात अडकवत आहे. यावर्षी तुम्ही आणि तुमचे कुटुंब माझे दर्शन घेणार आहात, कारण माझे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहावेत यासाठी मी तुम्हाला निवडले आहे. जर का तुमचा बाळूमामांच्या या वचनावर विश्वास असेल तर होय balumama, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्यशाली असे द्वार उघडले जाईल. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर का तुमचा यावर विश्वास असेल तर ज्याला मामांनी आशीर्वाद दिला आहे त्यांचे कोणीही नुकसान करू शकणार नाही. अरे बाळा, हा आनंद मी तुझ्या घरी पाठवत आहे, जो तुला तो मिळणार आहे. माझ्याकडून पाठवलेला आनंद मिळाल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात इतके आनंदी व्हाल की तुम्ही तुमच्या जुन्या गोष्टी विसरून जाल आणि तुम्ही फक्त माझी स्तुती कराल आणि माझ्या भक्तीत तल्लीन व्हाल. मी तुमच्या घरी इतका मोठा आशीर्वादाचा खजिना पाठवत आहे की तुम्ही तुमच्या सर्वात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करू शकाल. मामा म्हणतात, अरे बाळा, मी तुला पाठवलेला खजिना जर तू चांगल्या कामासाठी वापरलास तर मी तुला आयुष्यात पैशाची कमी पडू देणार नाही. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी पाठवत आहे ते ऐक, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचे balumama तुमच्यावर सदैव कृपा करतात. प्रथम, आज तुमच्या कुटुंबाला माझ्याद्वारे पाठवलेले आशीर्वाद प्राप्त होतील, ज्यामुळे प्रत्येकाच्या जीवनातील त्रास दूर होईल. दुसरा, मी तुम्हाला नवीन उंची गाठण्याचा मार्ग मोकळा करीन.
तिसरा, तुमच्या आरोग्यासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या आज माझ्या आशीर्वादाने संपतील आणि तुम्ही निरोगी व्हाल. मी तुमच्यासाठी या सर्व गोष्टी पाठवल्या आहेत ज्या तुम्हाला कधीही मिळू शकतात. मामा म्हणतात, हवामान कोणतेही असो, परंतु प्रत्येक ऋतूत देवाची तुमच्यावर कृपा असते. देव आपल्या मुलांना कधीही एकटे सोडत नाही. नेहमीच तो मुलांना मार्गदर्शन करतो. मी सुद्धा तुम्हाला वारंवार मार्गदर्शन करतो, कारण मला माहीत आहे की मी दाखवलेल्या मार्गावरूनच तुम्ही यश मिळवू शकता. जर का तुम्ही मी दाखवलेल्या मार्गावर चालत असाल तर तो मार्ग तुम्हाला भविष्यात काय देईल हे कोणालाही माहीत नाही. म्हणून माझ्या मुलांनो, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहूनच पुन्हा तुमच्या जीवनातील यश जवळून पाहू शकता. मामा म्हणतात, ज्या रोगांनी तुझे जीवन नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर आणले होते त्या रोगापासून मी तुला नेहमीच वाचवले आहे, हे तुला चांगलेच माहीत आहे. तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. मी दिलेली ऊर्जा अनुभवा आणि तुमच्या जीवनात जमा करा, कारण मी तुम्हाला जी ऊर्जा दिली ती तुमच्या जीवनाची ऊर्जा मजबूत करेल. अरे बाळा, अनेकांनी तुला खाली आणण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु मी तुला नेहमीच उचलून धरले आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात अडकले असाल तेव्हा मी तुम्हाला नेहमीच साथ दिली आहे. मग ते न्यायालयीन प्रकरण असो किंवा काही प्रकारचे ग्रहसंकट असो. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.